मित्रांनो नमस्कार, Ketan Sunil More YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे साताऱ्यामधल्या निनाम या गावामध्ये. निनाम गाव म्हटलं तर एकच शब्द असतो, जीवन ड्रायव्हर यांचा. पहिला तो आदत किंग होता, आता तो झालाय हिंद केसरी सुंदर. पहिला तर आदत होता, आता तो ओपनमध्ये खेळतो. ऑफकोर्स पहिला पण खेळत होता, आता पण खेळत होता. आणि मी आता आहे त्याच्या गावामध्ये आणि त्याच्या या वावरामध्ये. इथून या पुढे त्याचं एक छोटासा गोठा आहे, आपण तिथे जाऊया आणि आपण त्यांना भेटूया. चला मित्रांनो, आत्ता जस्ट एक पुसेगाव हिंद केसरी 2024चं ते मैदान झालं, त्याच्यामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरलेला आहे आपला या निनाम गावचाच जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि त्याचबरोबर विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या. तर आपण आपल्या हिंदकेसरी सुंदरला भेटायला जाणार आहोत आणि बघूया तिथं काय तिथे आता चाललंय ते. चला. तर मित्रांनो, तुम्ही बघताय पुसेगाव हिंद केसरी 2024चा द्वितीय क्रमांकाचा मानकरी आपला निनामचा हा सुंदर, अर्थातच जीवनदादा ड्रायव्हर त्यांचा हा सुंदर आणि त्याचबरोबर विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या. आणि आता माझ्याबरोबर मी आता त्यांच्या दावणीत आहे आणि बघायला गेलं तर आत्ताच्या घडीला दादा नाही आहेत आणि माझ्याबरोबर आहेत त्यांचे चुलत बंधू. दादा नमस्कार. दादा, तुमचं मला पूर्ण नाव सांगा आणि आता जस्ट 2024चं जे मैदान झालं पुसेगावचं, त्याच्यामध्ये सुंदरने जी कमाल केली त्या मैदानामध्ये, काय बोलता त्याबद्दल?
चांगलाच पळाला तो. कसं आहे, पुसेगावचं मैदान म्हणलं की हिंद केसरी मैदान आहे आणि त्या मैदानाला मोठा मान आहे. महाराष्ट्र केसरामधलं एक मोठं हिंद केसरी मैदान आहे ती. आणि तिथं आमच्या गावाच्या म्हणजे निनाम गावाच्या नाव असं बैलानं ठेवलं की सुंदरनं, की आम्ही कधी विसरू शकत नाही असं नाव ठेवलं आहे आमच्या बैलानं. आणि कसं आहे, आम्हाला अभिमान आहे की बैल आमचा पळतोय आणि आम्हाला अभिमान आहे त्याचा.
ओके. 2024 पुसेगावचं ते मैदान, त्याच्यामध्ये जेव्हा आपला बैल राहतो आणि त्याच्यामध्ये अक्षरशः म्हणजे तो बैल सगळ्या गावाचं नाव करतो, काय मनाला एक समाधान होतं की बाबा खरोखर त्यांनी म्हणजे तुमची मेहनत करण्यापासून ते आतापर्यंत ज्यांचे ज्यांचा सहभाग होता त्यांचं मला तुम्ही त्यांच्याबद्दल काय बोलताय?
काय नाही, जीवन ड्रायव्हर हे माझ्या चुलत सख्खे भाव आहे. आणि कसं आहे, बैलाला घडवायला सगळे तीच कारणीभूत आहे ती. आम्ही बी असतो लहानपणापासून, आम्ही त्याला मोठा केला आहे. फक्त कसं आहे, सगळ्या मित्रांची यांची साथ आहे आम्हाला, बाहेरनं गावातनं बी साथ आहे आणि बाकी जी सुंदर प्रेमी आहे ती का नाही त्यांची बी आपल्याला साथ आहे. आणि बैल सगळ्यांच्या आशीर्वादानं पळतोय.
घरची बी त्याला चांगली साथ आहे, घरची बी त्याला म्हणजे लहान मुलागत सांभाळते ती, त्यामुळं बैल हा पळतो. आणि कसं आहे, महत्वाचं सगळ्यांच्या मनामध्ये असलं पाहिजे की बैल पळला पाहिजे.
बरोबर बरोबर
कसं आहे, बैलाची बैल हा पळतो हे सगळ्यांच्या विचारानं पळतो, सगळ्यांच्या आशीर्वादानं पळतो.
बरोबर. दादा, हा बोला बोला.
त्यामुळं बैलाचं काय ना, बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल पहिल्यापासून आदतमध्ये बी पळालाय चांगला.
आदतमध्ये पण पळायला आदतचा तो आता ओपन मध्ये, म्हणजे पहिल्यापासूनच खेळायचा ओपन मध्ये, आता तो आदत पासून आता त्याला 2 दात लागलेत.
आणि
काय बोलताय?
आता 2 तास झाला आदतमध्ये बी ओपनलाच खेळलो, आता बी ओपनलाच खेळतोय. असं काय नाही, बैलानं कुठंच आम्हाला नाराज केलं नाही.
ओके
कुठं 1 नंबर केलाय, कुठं 2 नंबर केलाय, भारत केसरी बी झालाय, हिंद केसरी बी झालाय, भरपूर वेळा बैलानं फायनल येत. त्यामुळं आमच्या सगळ्या ह्या निनाम
ओके
4 वेळा झाला हिंद केसरी, चौथ्या वेळेस हिंद केसरी झाला.
गावचं किंवा निनाम आमच्या
बरोबर.
कसं आहे, निनाम गावचं आमच्या इतकं नाव उज्ज्वल केलंय की काय सांगा एवढे शब्दच नाही ती.
दादा बोलल्याप्रमाणे चार वेळा हिंद केसरीचे किताब या सुंदरवरती आहे. काय बोलता?
सुंदरनं का आता सांगायचं म्हणजे तात्पर्य म्हणजे कसं, सुंदरनं नाव म्हणजे इतकं केलंय की आता कुठलं नाव मैदान केलं नाही, कुठं गेलाय असं गुलाल घेतला नाही, असं काय झालं नाही.
बरोबर बरोबर.
भरपूर गुलाल घेतलेला आहे ते, त्यामुळं कसं आहे त्याला सांगण्या इतकं काय आता राहिलंच नाही.
ओके.
त्यामुळे
आता मला एक गोष्ट सांगा, मी आता सुंदर बरोबर बाकीचे पण मी बैल बघतो, म्हणजे आता जीवनदादांच्या दावणीला अजून किती तयार बैल होतात आहे सध्या?
बैल कसं आहे, जीवन ड्रायव्हरला लहान वासरापासूनच बैल तयार करायचा आवड आहे आणि ती स्वतः बैल तयार करतात, लहानाचा मोठा बैल करतात, त्यामुळं बैल आपल्या हातानं घडला जातो.
बरोबर.
त्यामुळं बैलाची काय अडचण काय ना, आमच्या या चव्हाण वस्तीचं नाईक वस्तीचं आमच्या एवढं मोठं नाव केलंय, घराण्याचं केलंय, सगळ्या भावांचं म्हणजे आम्हाला सगळ्यांचा अभिमान आहे.
म्हणजे जेव्हा मला एक गोष्ट सांगा, जेव्हा पुसेगाव हिंद केसरीचा किताब फायनलला आपला म्हणजे राहतो, पण नामांकित मैदानामध्ये आपलं जेव्हा बैल ती संध्याकाळच्या वेळेला जेव्हा घरात तो फोन आला की बैल आपला गुलालात राहिला, काय आनंदाचं वातावरण होतं घरामध्ये, काय काय चाललेलं त्यावेळेला?
आनंद काय, बैल आम्ही सगळी जरी आम्ही कोण गेलो नाही तरी आमची सगळी जी राहिलेली माणसं आहेत ना घरी, ती सगळी टीव्हीवरती बघते, ती मोबाईलवर. बैल आपला गट पास झाल्यानंतर परत शिमीला गट शिमी पास झाल्यानंतर एवढा आनंद होतो की आता आपला गुलाल, आपल्याला किती नंबर आला तरी चालतोय, काय सगळी पळाय आलेली असते ती, त्यामुळे आपणच एक नंबर करू असं काय नाही.
बरोबर
भरपूर जणांनी अपेक्षा असते की आपण आज गुलाल राहू, पण आपला बैल आपल्याला इतकं समाधान करतो की काय बोलायचं कारण नाही.
बरोबर
कसं आहे, ही सगळ्यांचं प्रेम आहे म्हणूनच बैलाचं एवढं इथपर्यंत आपण पोचलो. म्हणजे बैल हा आम्हीच घडवलेला आहे आणि जीवन ड्रायव्हरनं लहानाचा मोठा केलेला आहे, त्याच्या मागे बाकी मित्रांचं बी साथ आहे सगळे.
बरोबर.
म्हणजे
मित्रांनो, तुम्ही दादांच्या बोलण्यावरून एक स्पष्ट असं दिसतंय की ह्यांच्यामध्ये ह्या दावणीतल्या सगळ्या लोकांची मेहनत आहे. जीवनदादानी जे जे काय पेरलंय त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही सगळी दावण, त्यांचा मित्र परिवार. आणि मी परत दादांचा परत पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे अभिनंदन करण्यासाठी मी काही एवढा मोठा नाही, पण म्हणतात ना एक खरखर त्यांची मेहनत ही ह्या या महादेवाच्या नंदीच्या मार्फत ती दिसते तुम्हाला. आणि हीच मी देवाला प्रार्थना करतो, अजून जीवनदादांच्या या दावणीला उत्तरोत्तर चांगली चांगली बैल त्यांच्या हातून घडू राहो, मी ही देवाला प्रार्थना करतो.
आणि हे आम्हाला पहिल्यापासून नाद आहे तो.
येस.
महत्वाचं घरचे आम्हाला सगळ्यांचे साथ आहे.
साथ आहे म्हणून हे सगळं चाललंय.
त्यामुळे हे सगळं धन्यवाद.
येस, धन्यवाद. तुमचे आभार आणि मला तुम्ही वेळ दिला. मित्रांनो, दादा नाही आहेत पण दादांची जागा दादांनी भरून काढली, त्याबद्दल दादा तुमचे परत एकदा धन्यवाद.
आहे, चुलत भाऊ आहे. धन्यवाद, धन्यवाद.
चला, धन्यवाद.